स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगितले, अन्यथा मी सांगितलंच नसतं तुम्हाला. मला फरक पड पडला आहे म्हणून मी. आता इथं आहे ना हे तेल जे आहे तर हे तेल कशासाठी बनवणार आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर हे तेल जे आहे ना लहान मुलांना बघा सर्दी खोकला कफ वगैरे होतो किंवा असं ताप वगैरे येतो किंवा श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो, छातीत कफ जमा होतो, तर त्याच्यासाठी हे तेल आहे. आणि खरंच खूप शंभर टक्के याचा आहे ना गुण येतो, कारण की हे तेल जे आहे हे मी स्वतः बनवते, स्वतः यूज करते माझ्या मुलीला. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया की हा. तर इथं मी जे तेल आहे ना तर मी इथं जसं म्हणजे आता मला दोन तीन दिवसाचंच बनवायचं ना, जास्त दिवस जसं मुलांना सर्दी असेल तसंच बनवून घ्यायचं. तर आता हे जे तेल आहे ना तर किती वर्षापासून तर किती वर्ष, एक वर्षापासून नंतर एक वर्षाच्या नंतर एक वर्षाचं बाळ पूर्ण झालं का त्याच्यानंतर तुम्ही बारा तेरा वर्षापर्यंतच्या मुलाला हे ते लावू शकता. आणि खरंच तुम्ही जे विक्स वगैरे काय काय लावत असाल तर ते लावण्यापेक्षा तुम्ही हे जर आयुर्वेदिक ला ह्याचा जर वापर केला तर खरंच खूप भारी आहे. तर कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांगते चला. तर हे बघा मी तर राईचं तेल घेतलेलं आहे. तर राईचं तेल आता मी आधी दोन दिवस बनवलं होतं थोडं आणि आज बनवते थोडं, कारण का दोन दिवस तिला जेव्हा सर्दी झाली ना तेव्हाच मी तिला आहे ना लावलेलं होतं. तर आता तिची बऱ्यापैकी सर्दी गेली, तर अजून थोडंसं आहे. आणि छान अशी मालिश सुद्धा होती, यांनी काही साईड इफेक्ट होत नाही, आयुर्वेदिक आहे त्याच्यामुळे. तर इथं राईचं तेल घेतलंय, इथं लसूण घेतलेलं आहे, त्याच्यानंतर इथं ओवा सुद्धा घेतलेला आहे. तर आपल्याला तीनच वस्तू लागणार आहे. आणि मी याच्यातनं पहिल्यांदा कापूर देखील टाकलेला आहे, तो कापूर पण आहे त्याच्यामध्ये. तर तुमच्या तुम्हाला कापूर नसेल टाकायचं तर नाही टाकला तरी चालेल, पण ह्या दोन ज्या वस्तू आहेत त्या टाका तुम्ही, तर खरंच खूप फायदा होतो. तर आता हे लसूण सोलून घ्यायचं आपल्याला आणि ठेचायचं आणि मग ह्या तेलात टाकायचं आहे आणि ओवा सुद्धा टाकायचा आहे. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकला ना काय करायचंय, थोडंसं उकळेपर्यंत लसूण लगेच नाही टाकायचा, नाहीतर मग जळून जातो लसूण. तर चला आता आपण गॅस ऑन करूया आणि याच्यामध्ये एक चमचा भरून ना ओवा टाकायचा आहे. तर आता इथे ना लसूण ठेचून घ्यायचं आहे. आणि हे काम जे आहे आमच्या मॅडम करते ते, कारण का तिला देखील कळायला पाहिजे आपली मम्मा काय करते आपल्यासाठी. तर हे कधी तिला स्वतःला सुद्धा बनवता आलं पाहिजे. तर बघा लसूण ठेचलाय. तर बघा तेलाचा छान असा गरम झालाय तेलाचा, बघू शकता. तर वास सुद्धा यायला लागला, कारण का त्याच्यामध्ये कसं कापूर आहे ना त्याच्यामुळे. तर आता याच्यामध्ये ना आपण ना ओवा टाकून घ्यायचा आहे. तर माझं तेल थोडंच आहे, तर मग मी काय करणार आहे, अर्धा हे बघा चमचा टाकणार आहे मी. हे बघा एवढा चमचा टाकायचा आहे. तर आता हा याला थोडंसं उकळून द्यायचं या ओव्याला.
याचा आहे ना ओव्याचा कलर आहे ना, कलर तो चेंज झाला पाहिजे आपल्या. असं आपल्याला इतपत गरम करायचं, चांगलं उकळून घ्यायचं. तर आता लसूण सुद्धा टाकून घ्यायचं आपल्याला आताच. तर बघा आपला ओवा सुद्धा उकळलाय छान. आता याच्यामध्ये ना लसूण टाकून घ्यायचं आपल्याला. बघा कसा धूर सुद्धा सुटलाय आणि वास सुद्धा लय भारी येतो. आणि एकदम असं ना लय भारी, म्हणजे असं वाफ जरी त्याची नाकात गेली ना तर नाक मोकळं होते बघा. इतकं स्ट्रॉंग हे तेल आहे. एकदा नक्कीच तुमच्या मुलांना जर सारखी सारखी सर्दी होत असेल ना तर रात्रीचं आहे ना तुम्ही हे तेल जे आहे कसं लावायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर आता इथं पाहू शकता तेल छान असं गरम झालंय, लसूणचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे बघा, पूर्ण लसूण असा झालाय. तर आपल्याला आता गॅस बंद करूया. गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या तेलाला आपल्याला दहा मिनिटं थंड होऊन द्यायचंय पूर्ण, कारण का गरम गरम कसं आपल्याला गाळणीमध्ये गाळता येणार नाही, अगदी गरम गरम नाही, थोडंसं पाच मिनिटं थंड होऊन द्यायचं, नंतरला गाळणीने गाळून घ्यायचं आणि थोडंसं कोमट करून परत ना असं लावायचं. तर कसं लावायचं तुम्हाला मी सांग, ते तेल कसं लावायचं तुम्हाला मी सांगते. तर मुलांच्या छातीला लावायचं इथं, ह्या छातीला आहे ना पूर्ण रात्रीचं इथं मसाज करायचं, थोडं एक पाच ते दहा मिनिटं इथं लावायचं, थोडंसं थोडंसं पाठी लावायचं, पाठीला सुद्धा लावायचं. म्हणून पाठ आणि जे छाती आहे आपली मुलांची, तर त्या मुलांना काय होतं माहिती का, श्वास घ्यायला ज्या मुलांना त्रास होतो ना, कधी बघा खोकला कफ झाला ना तर पाठीत दुखतं, तर पाठीत सुद्धा दुखणार नाही आणि पाठ सुद्धा मोकळी होती आणि छाती पण मोकळी होती. कफ असेल ना तर एकदम कफ मोकळा होऊन जातो. तर त्याच्यानंतरला आहे ना पायांचे तळवे आहेत ना, तळव्यांना सुद्धा छान अशी मालिश करायची तेल लावून. आणि मालिश झाल्यानंतरला आहे ना मुलांना तसंच नाही झोपवायचं, त्याच्यावरती सॉक्स घालायचे. सॉक्स घातल्याने काय होतं, ते पाय थंड पडत नाही, कारण का फॅन खाली जर झोपलं ना तर मुलांचे पाय थंड पडतात. मग ते थंड न पडता त्याला सॉक्स घालायचे. आणि घसरण्याची पण भीती असते, जर मुलं कधी अशी पळाली वगैरे तर लहान मुलांना एवढं कळत नाही, त्याच्यामुळं शक्यतो सॉक्स घालायचे. आणि तळा ह्या हातांना सुद्धा तेल लावायचं, तळ हाताला उसं. तर असं मालिश करून ना मुलांना रात्रीचं बघा तुम्ही खूप म्हणजे खूप फरक पडतो. आणि नक्की तुम्ही ट्राय करा, कारण का मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगितले, अन्यथा मी सांगितलंच नसतं तुम्हाला. मला फरक पडतो पडला आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर मी हेच यूज करते. आणि तिला लहानपणीसुद्धा मी जास्त करून ओवाच हे करायची, ओव्याची धुरी किंवा ओव्याचं गरम असं कपड्यामध्ये ओवा गरम करून कपड्यावरती बांधायचा कपड्याच्या ह्याच्यामध्ये ठेवायचा आणि त्याच्यानंतरला मग वास घ्यायला द्यायची किंवा छातीवर अशी शेकवायची. मी जास्त करून त्याचाच वापर करते, म्हणून मी तुमच्याशी शेअर केले की तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. कारण का काही मुलांना ना डॉक्टरचा कधी कधी आराम पडत नाही आणि मग जास्त साध्या औषध वगैरे प्यायला लागतात कफ झाल्यावरती. तर हे जर केलं ना तुम्ही नक्की आराम पडेल तुमच्या मुलांना. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की ट्राय करा आणि आराम तुमच्या मुलांवरती नक्की ट्राय करून पहा, आराम पडला तर नक्की. हां, सांगितलं मी व्हिडिओच्या पहिल्यांदा सांगितले, एक वर्षाच्या आतील मुलांना हा प्रयोग करायचा नाही, कारण का एक वर्षाच्या आतली मुलांची स्किन ही नाजूक असते. त्याच्यामुळे एक जी मुलं एक वर्षाची पूर्ण झाल्यात त्याच्यानंतरला तुम्ही करू शकता. ते पण अगदी जास्त ज्याची स्किन जर सेन्सिटिव्ह वगैरे असेल तर त्याला नाही केलं तरी चालेल. तर चला आता व्हिडिओला इथं स्टॉप करते. Bye bye, good night.